काय चाललंय बाबा?
बरं आहे की.
बर, कोण आहे तुमच्या गावचा आमदार उमदार माहित आहे का?
आमच्या गावचा आमदार आहे तर बबनदादा शिंदे.
बर.
सध्या.
बर, मग कसं आहे माढ्याचं वातावरण?
माढ्यातलं वातावरण जरा आता उमेदवारी फिक्स झाल्याशिवाय सांगता येत नाही.
हा. बर.
इथं बऱ्याच पक्षाची माणसं आहे ती, त्याच्यामुळं काय सांगू शकत नाही तसं.
बर. बर, काय वाटतंय कोण आमदार असावा माढ्याला?
आमदार आता माणसाची निवड झाल्याशिवाय कसं कळायचं?
हा, निवड झाली पाहिजे, कोण कुठल्या पक्षाचा कळलं पाहिजे हा?
कळलं पाहिजे.
काय नाव आहे?
गुलाब इंगळे.
राहणार?
रोकडे.
मतदानाचा अधिकार आहे का?
मतदान अधिकार आहे.
कोणाला मतदान करणार आहे?
तर मतदान आता आमचे जे अध्यक्ष आहेत धनंजय खरे, ते ज्यांना सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार.
बर.
हा, मग त्यांनी कोणाला पण सांगू द्या, त्यांना मतदान आम्ही करणार.
हा. बर, आता विद्यमान आमदार कोण आहे माहिती आहे का?
विद्यमान आमदार नाही.
हा? कोण आहे?
आपले हे शिंदे, बबनदादा शिंदे.
आमदार आहे. त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलंच आहे. आमच्यापर्यंत पोहोचलं नाही. आमची जी माणसं ज्यांच्यापर्यंत जात होती, समाज मंदिर द्या, हे द्या, ते आमच्यापर्यंत पोहोचलं नाही.
हम्म. बर, मग गावाला मग समाज मंदिर कोण दिलं?
गावात समाज मंदिर ते आधीच दिलेलं आहे, पण आम्ही नवीन बुद्धविहार मागितलं होतं, ते आम्हाला भेटलं नाही.
बर, मग यंदा काय परिवर्तन करताय काय?
हा. यंदा परिवर्तन आता जे अध्यक्ष बोलतील ते परिवर्तन होणार.
बाबा काय चाललंय?
कशाच काय?
हे आलोय तुमच्या भागात, या जरा पुढं.
काय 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 उभं राहिली काय?
तुम्ही उभा राहा इथंच, कॅमेरामॅन म्हणलं म्हणलं जरा पुढे म्हणलं हो, तुम्ही दिसला पाहिजे स्पष्ट. किती वय आहे?
65.
मग आता पेन्शन चालू झाली का?
पेन्शन नाही, फुकाटचं तिकीट नाही माझं, कुठलंच काय नाही माझं आतापर्यंत, काय नाही.
का हो?
मी केलं बी नाही आणि मला करायचं बी नाही. बोला.
बर बर.
फुकाटचंही काय नको आपल्याला आणि मला करायचं बी नाही यापुढे.
बर.
सगळं अर्ध्या तिकटान जातोय, आपोट घेतला आपोट, फुल बी अर्ध घेतला अर्ध.
बर.
आता मी रत्नागिरी येऊन आलोय, अर्ध्या तिकटान आता 10 मिनिटं झाली.
बर.
आपल्याला काय काय
एवढं सरकार राव योजना बिजना
आणि काय योजना द्यायला आता उगाच 4 दिवस आता योजना द्यायची ती पुन्हा काय द्यायला? 2 महिने गेले पुन्हा कोणी काय देत नाही. हे आम्हाला काय लाडक्या- तुम्ही ऐकून घ्या, म्हणणं तुमचं बरोबर आहे, आम्ही काय वाकडे बोलत नाही.
आता काय लाडकी बहीण योजना आहे, पेन्शन योजना आहे, काय? हा.
लाडक्या बहिणीला आताच कुठनं पैसा आला आणि दाजीला कुठे सोडलं तुम्ही?
हा, दाजी राहिला की राव.
मग ह्या दाजीला पैसे द्यायचं का?
बर.
द्यायचं का नाही मला सांगा. आम्ही वाकडे बोलणार नाही. आम्हाला पाहिजे त्याला आम्ही मतदान करणार, बरं दिसतंय त्याला करणार.
हम्म.
आपल्या मताचा कोणीही मालक नाही.
मग आता मग कोणाला मतदान करणार आहे यावेळेस?
आमच्या आम्ही कोणा आमच्या आमच्या मनात करणार.
मग आपलं पहिला आमदार कोणा माहिती आहे का?
आमदार काय आहे?
आमदार कोणा माहिती आहे का?
आमदार काय बबन दादा आहे पहिला.
बर, काय त्यांच्याबद्दल काय?
नाही, त्यांच्याबद्दल आपण कोणाबद्दल काय बोलायचं नाही मला.
त्यांनी काय काम केले ते?
काय नाही, आपलं काय काम केलेलं बी नाही आणि कोणाकडे आम्ही जात बी नाही.
मग आता मतदान टाकणार आहे का नाही?
मतदान करायचं, पण ते आपल्या मनान करायचं. आज कोणाला द्यायचं?
मानानं गुपित मतदान करणार आहे?
हा, गुपित करणार.
गुपित करणार आहे? काय वाटतंय आमदार कसा असावा?
आमदार आम्हाला कोणाला गरज नाही.
कसा असावा आमदार? आमदार कसा असावा?
काय नाही, समजी सारखी एका माळा म्हणी जाईल.
पाहायला म्हणजे
कोणाला न्याय मिळाला नाही.
बर, मग कसं काय विकास विकास गावचा काय झाला का नाही अजून?
विकास मग गावाचा झाला, पण चांगल्याचा झाला, गोरगरिबाचा विकास झाला नाही रोपड्यात. बोला.
हा.
माढा मतदारसंघ आहे आपला.
हा, बरोबर.
काय वाटतंय मतदारसंघाबद्दल?
काय माढा मतदारसंघात काम चांगले आहेत. आता दादांची तर काम आहे चांगली, भरपूर काम आहे.
कुठल्या दादांचे?
बबन दादांची.
बर.
पाणीदार आमदार आहे ते.
बर.
पहिले 25 वर्ष आमदारकी भोगलेले, काम चांगले चालले.
हा.
काटा लय मारते म्हणून सांगते कारखान्यावर.
काय असलं बोलायचं.
म्हणजे कारखान्याला काटा मारते काय?
नाही, तसं काय
काटा काढते ती.
बर.
तसा काय विषय नाही. पाणीदार आमदार आहे, जो ज्यावेळेस पाणी लागेल त्यावेळेस दादाने नाही नाही, दादानी पाणी दिलं, सहकार्य केलं, दादाचं काम कार्य चांगलं आहे.
म्हणजे खरं खरं बोलताय का उगं बोलताय?
दादा आता ह्या वर्षी उभा राहतेत ना राहतेत त्यांचा हा हा प्रश्न किंवा वयानुसार आता त्यांना नाही झालं.
बर. प्रश्न आहे. बर.
हा, रणजित भाई चान्स भेटेल.
हा.
हा, रणजित भाई बरोबर आम्ही आहे.
हा. बर. हो नेते नमस्ते. शेतकरी संघटना.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघाचं काय?
मतदारसंघाचं एकच आहे, मराठा आरक्षण.
हा.
मराठा आरक्षण जे मिळेल त्याला लीड मिळेल मतदारसंघात.
हा.
अशी आमची इच्छा.
आता विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, त्याबद्दल काय दुमत नाही विद्यमान आमदारांबद्दल.
बर. हम्म. ह्या वेळेस आमदार आहे तेच ठेवणार का बदलणार आहे?
आता वैयक्तिक मत करून चालणार नाही, ते त्यांनी ठरवायला लागतं ना.
बर.
वैयक्तिक समाधान आहे हे आमदारावर सध्याच्या चालू आहे.
बर. म्हणजे बबनराव शिंदेवरती समाधान आहे. मग आता नवीन अभिजित आपलं अभिजित पाटलाची एंट्री झाली काय?
माझं काय सांगता येत नाही त्यांचं.
बर. म्हणजे होय का नाही त्यांचं?
त्यांनी उभा राहून त्यांनी पंढरपूर मतदारसंघात उभा राहावं शान असतं,
बर.
तिकडे येऊन
बर.
तिकडे काय तर त्यांची डाळ शिजवली.
हा.
तिकडे दादांची म्हणजे थोडक्यात बबनदादाला पाडणं म्हणजे जी चूक मागल्या 20 वर्षापूर्वी औदुंबरांना पाडून पंढरपूर तालुक्याने भोगली आहे, ते आता बबनदादाला पाडून कशी होईल?
हा. बर. बर. म्हणजे एकंदरीत आमदाराचं काम चांगलं असं तुम्हाला वाटतं?
सांग. माढ्याचं बघा बबनदादाचं काम आहे. ही जी पूर्ण विकास दिसतोय का, ही जी रोपळ्या गावचा विकास आहे पूर्ण बबनदादांनी केलेला आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
जी दिसतंय ती पूर्ण तुम्हाला विकास ही बबनदादांनी केलेला आहे फक्त.
हम्म. हम्म.
हा, आम्ही एक आहे लोकसभेला जरूर त्यांच्यावर त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं आमचा भाजपला विरोध आहे म्हणून.
त्यामुळं हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही उभं राहचाल तर दादा तुम्ही आम्ही तुमचं काम करू, पण आता नाही, स्पष्ट सांगितलं होतं आम्ही त्यांना.
हा. त्यामुळं तुमचं मतदान हे माढा मतदारसंघावर विकास जो करतो गावचा किंवा ज्याने केला आहे त्यालाच मतदान आहे.
दादा विकास पुरुषाला थोडक्यात. हा, त्याला त्याला.
मध्ये एकच अभिजित पाटील,
का बरं?
भावी नेतृत्व, चांगलं नेतृत्व, उमेदवार नेतृत्व. हे बबन दादा बबन दादा काय तेवढ्याशिवाय काय देतोय बबन दादा?
बर.
हा नाही, माढ्या मतदारसंघात फिक्स आहे.
तुम्ही माढ्यातनं बर.
माढा मतदारसंघात फिक्स आहे.
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे त्यांचं जे आहे.
तुम्हाला काय कोणी सांगितलं का, माहिती झालं?
समज, आम्ही रोज चॅनल हे वगैरे बघतो ना मोबाईल बातम्या.
मग त्यावरून वाटतं की अभिजित पाटलांना खात्रीशीर.
खात्रीशीर. होय, माढा मतदारसंघातून तिकीट मिळते.
तिकडे मिळणारच.
होय.
आणि तुम्ही सहकार्य करणार?
करणार 100%.
बर, आमदार कोण आहेत मग?
बबनराव शिंदे.
त्यांचं काय काम नाही?
काय काम आहे? देवळाशिवाय काय आतापर्यंत काय केलंच नाही आणि दिलं पण नाही. सभा मंडप कुठं, देवळं बांध, गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी फक्त ऊसाची आहे त्याची अडचण, एवढंच फक्त बबनराव केलं.
मग अभिजित पाटीलने काय केलं?
अभिजित पाटील कसं आहे, रॉयल माणूस आहे. आता उमेल तर नेतृत्व आहे.
बर.
ही तरुण खूप जे आहे सगळे आबाया महाग आहे.
बर.
हा.
बर, म्हणजे एकंदरीत अभिजित पाटील विन होणार आहेत, आमदार होणार आहेत.
भावी आमदार म्हणलं चालेल.
या अध्यक्ष बोला, कुठले अध्यक्ष आहेत आपण?
साहित्य संघ.
बर, साहित्य सम्राट अध्यक्ष आहेत.
सम्राट.
काय आहे, कसं वाटतंय, कसं आहे राजकारण, कसं आहे माढ्याचं?
राजकारण चांगलं आहे, पण अजून कोण उभा राहणार आहे, कोण
कळलं नाही. कुठल्या पक्षातनं कोण आहे, कशातनं कोण आहे, कळलं नाही.
कोणाचंच अजून समजून नाही.
बरं, जरी तुमचा कोणाला पाठिंबा आहे?
आता आपल्या इथं आता माहिती आहे.
बर.
त्यामुळे आपला पाठिंबा माहितीलाच राहणार.
उमेदवार कोण असेल?
उमेदवार अजून समजले नाही कोण कोणाच्या ह्याच्यात.
पहिला आमदार कोण आहे माहिती आहे का?
बबनदादा होते.
कसं काम आहे?
आता त्यांच्या मुलाचं नाव चर्चेत आहे.
बरं, काय नाव आहे?
आपलं रणजित शिंदे.
रणजित सिंह.
काम कसं आहे?
काम आता बबनदादांनी केलेलंच आहे इथलं.
चांगलं केलं का नाही केलं काय?
चांगलं केले काम आणि ऊस बी इथनं जातोय ना भरपूर त्यांचा.